शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आज आहे आणि शिवसेनेतल्या फुटीनंतर होणारा हा तिसरा वर्धापन दिन आहे. त्यामुळे पक्ष एक पण वर्धापन दिन वेगवेगळे होण्याची ही तिसरी वेळ आहे. उबाठा शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन माटुंगा इथल्या षण्मुखानंद सभागृहात संपन्न होणार आहे. तर या सोहळ्यात शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची तोफ धडाडणार आहे. यावेळी Uddhav Thackeray जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहेत. शिवाय ते पालिका निवडणुकांचं रणशिंग देखील वर्धापन दिनात फुंकणार आहेत. तर वर्धापन दिनाच्या निमित्तानं Eknath शिंदे देखील शक्ती प्रदर्शन करणार आहेत. विशेष म्हणजे Aditya Thackeray यांचा मतदारसंघ असलेल्या वरळीमध्ये ते वर्धापन दिन साजरा करतायत. Eknath शिंदे देखील वर्धापन दिनाच्या निमित्तानं पालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकतील. या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला Eknath शिंदे यांच्या शिवसेनेनं आपली भविष्यातील राजकारणाची दिशा स्पष्ट केली असून हिंदुत्व आहे गाठीशी, महाराष्ट्र उभा पाठीशी असं सांगत वाघासोबत चालणारे Eknath शिंदे यांचं व्यंगचित्र प्रसिद्ध केलंय. या व्यंगचित्राच्या माध्यमातून ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न शिंदे सेनेनं केलेला आहे. तर या वर्धापन दिन सोहळ्यात Uddhav Thackeray मनसेसोबतच्या युतीबाबत भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे.
शिवसेनेचा 59वा वर्धापन दिवस पार पडणार आहे. हा वर्धापन दिवस मुंबईत पार पडतोय. आपण पाहिलं तर 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली होती आणि त्यानंतर शिवसेनेचे दोन वर्धापन दिवस पार पडत आहेत. हे दोन्ही वर्धापन दिवस मुंबईतच पार पडत आहेत. एक जो ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे षण्मुखानंद सभागृह येथे पार पडणार आहे. त्याच षण्मुखानंद सभागृहाच्या बाहेर जर आपण पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आगामी निवडणुका ज्या महानगरपालिकेच्या आहेत त्या अनुषंगाने देखील जर आपण पाहिली तर ही जी बॅनरबाजी आहे आपल्याला पाहायला मिळते. या मोठ्या अक्षरात मोठ्या मथळ्यामध्ये लिहिलंय मुंबईत ठाकरेच. कारण आपण जर पाहिलं तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरेंच्या शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात तयारी सुरू झालेली आहे. त्याच अनुषंगाने हा मोठा बॅनर आपल्याला इथे पाहायला मिळतो. तसंच इतर देखील बॅनर लावलेले आहेत. आज वर्धापन दिवस पार पडतो, या अनुषंगाने Uddhav Thackeray जनतेला काय संबोधित करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलेले आहे. तसंच आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून, खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र येणार आणि ठाकरे ब्रँड मोठा करणार याचीच. त्याच अनुषंगाने Thackeray काही बोलणार का? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष तसंच मनसे हा पक्ष एकत्र येऊन युती करणार याबद्दल Uddhav Thackeray काही बोलणार का भाषणाद्वारे, हे पाहणं देखील नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण इथे पाहतोय जे बॅनर लावलेले आहेत त्यामध्ये होय मुंबई आमच्या साहेबांचीच, वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा असं लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आपण जर पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर हा वर्धापन दिवस हा पहिलाच वर्धापन दिवस आहे. त्या अनुषंगाने Uddhav Thackeray तसंच त्यांच्या पक्षाचे खासदार आमदार हे काय संबोधित करतात, जनतेला काय संबोधित करतात, तसंच त्यांचं काय मत मांडतात हे पाहणं नक्कीच या दरम्यान महत्त्वाचं ठरणार आहे. संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारामध्ये षण्मुखानंद येथे ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिवस, खरं तर 59वा वर्धापन दिवस पार पडणार आहे आणि त्यानंतरच आपण जर पाहिलं तर संध्याकाळपासूनच याच ठिकाणी षण्मुखानंद हॉलमध्ये गर्दी जमायला देखील सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश सह स्नेहा जाधव, News18 Lokmat, Mumbai.